नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे मोठ्या प्रमाणात भाव वाढलेले आहे, परंतु कोणत्या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे भाव वाढलेले आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की कांद्याला कोणत्या भागामध्ये किती भाव मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याआधी व्हिडिओला ज्यांनी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता की कांद्याला शिरूरमध्ये किती भाव मिळत आहे, अठराशे रुपये भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे सातारामध्ये एक हजार ते दोन हजारापर्यंत, सोलापूरमध्ये कांद्याला भाव मिळत आहे एकोणीसशे ते पंचवीसशे रुपये. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये सातशे रुपयापासून तर सतराशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटमध्ये सोळाशे रुपयापासून तर दोन हजार रुपये कांद्याला भाव मिळत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर अमरावतीमध्ये कांद्याला भाव सहाशे रुपयापासून तर दोन हजारापर्यंत भाव मिळत आहे. सांगलीमध्ये कांद्याला भाव पं पाचशेपासून तर अठराशे रुपयापर्यंत आहे. पुणेमध्ये पाचशे रुपयापासून तर सोळाशे रुपयापर्यंत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये तेराशे रुपयापासून तर सहा सोळाशे रुपयापर्यंत आहे. पुणे मोर्शीमध्ये सातशे रुपयापासून तर पंधराशे रुपयापर्यंत आहे. वडगाव पेठमध्ये बाराशे रुपयापासून तर अठराशे रुपयापर्यंत आहे. नागपूरमध्ये सहाशे रुपयापासून तर सोळाशे रुपयापर्यंत आहे. तसेच लासूर विंचूरमध्ये पाचशे रुपयापासून कांद्याला भाव पंधराशे रुपयापर्यंत मिळत आहे. त्याचप्रमाणे मालेगाव भुशीमध्ये तीनशे रुपयापासून तर चौदाशे एकावन्न रुपयेपर्यंत भाव मिळत आहे. सिन्नरमध्ये तेराशे साठ रुपये कांद्याला भाव मिळत आहे. सिन्नर नायगावमध्ये दोनशेपासून तर तेराशे रुपये भाव आहे. वळणरमध्ये आहे चारशे रुपयापासून एकोणीसशे रुपये भाव मिळत आहे. चांदवडमध्ये पाचशेपासून तर चौदाशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मनमाडमध्ये चारशे ते तेराशे रुपये भाव मिळत आहे. पिंपळगाव वसंतमध्ये अठराशे रुपये भाव मिळत आहे. पिंपळगाव साखरखेडामध्ये तेराशे रुपये भाव, भुसावळमध्ये बाराशे रुपये भाव, गंगाखेडमध्ये चौदाशे रुपये भाव. त्याचप्रमाणे रामटेकमध्ये कांद्याला तेराशेपासून तर पंधराशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. देवळामध्ये तीनशेपासून ते पंधराशे रुपये कांद्याला भाव मिळत आहे. राहतामध्ये चारशे रुपयापासून ते सतराशे रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव मिळत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि ज्या शेतकरी भावांनी आणखी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आमच्या या शेतकरी भावाच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.